टेंबलाईवाडी विक्रमनगर परिसरातील क्रीडांगणासाठी गेली 15-20 वर्ष अनेक आंदोलनं झाली, तरीही ती जागा क्रीडांगणासाठी आरक्षित न करता IT पार्कसाठी वापरण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याच्या निषेधार्थ आज परिसरातील 8 ते 10 शाळांमधील विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांनी क्रीडांगणाला साखळी आंदोलन करून प्रशासनाचा निषेध नोंदवला. ही जागा क्रीडांगणासाठी दिली नाही तर उग्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. विक्रमनगर टेंबलाईवाडी परिसरात 10 ते 12 शाळा आहेत. त्याचबरोबर परिसरातील तरुण विविध भरती प्रक्रियेसाठी सराव करत असतात. मात्र महिला आणि ज्येष्ठांना फिरण्यासाठी इथं कोणतीही मोकळी जागा नाही. त्यामुळे या परिसरात क्रीडांगण व्हावं यासाठी गेली 15 वर्ष परिसरातील नागरिक प्रशासनाकडे मागणी करतायत. त्यासाठी विविध आंदोलनं करून, निवेदनं देऊन पाठपुरावाही केला, पण प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलंय. ही आरक्षित जागा IT पार्कसाठी देण्याचा प्रशासनाचा कल आहे. कल्याण आणि मुंबईतील IT उद्योजकांनी सोमवारी या जागेची पाहणी केल्याचं कळताच परिसरातील नागरिकांनी आज आरक्षित जागेच्या ठिकाणी साखळी आंदोलन करून प्रशासनाच्या कारभाराबद्दल निषेध व्यक्त केला. यावेळी 8 ते 10 शाळांमधील विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ आणि तरुणांनी आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग घेतला होता.
12,900 चौरस मीटरवरचं IT पार्कचं आरक्षण त्वरित रद्द व्हावं आणि उर्वरित जे खाजगी मालकांच्या जागा आहेत त्या भूमी संपादन करून संपूर्ण हा आता परिसर क्रीडांगणासाठी आरक्षित करावा, हीच आमची निकालाची मागणी आहे. जर अशी मागणी पूर्ण नाही झाली तर भविष्यात आम्ही उग्र ते उग्र लढा उभा करून महापालिकेच्या दारातसुद्धा असा ह्या आत्ता पद्धतीने घातला तसा घेराव घालायची पाळी आली तरी आम्ही घालू.
पण हे क्रीडांगण करत असताना ग्रामस्थांनी घरोघरी जाऊन वर्गणी काढून, लहान मुलांनी खाऊचे पैसे देऊन, आम्ही खेळणार कुठं म्हणून त्यांनी जे आम्हाला वर्गणीच्या रूपाने पैसे दिले, आमच्या तरुण मंडळाने हातात हात घालून हे ग्राउंड साकार केले. पण ते ग्राउंड शासनानं आम्हाला फसवून कुणालाही द्यायचं नाही, ते आम्हाला विचाराशिवाय काही करायचं नाही, आपला मनमानी कारभार करायचा नाही, असं आमची या आंदोलनाची दिशा आहे.
तर हे आमच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. ह्या भागात महापालिकेची दुसरी जागा कुठंही नाही आणि आम्हाला मिळणार पण नाही. आम्ही या ठिकाणी ग्राउंड नाही करणार असलो आणि आम्हाला कुठंतरी जागा देणार म्हटलं तर ते होऊ शकत नाही, अशक्य गोष्ट आहे. पण ITला मात्र तुम्ही आरक्षित केलेल्या जागेवर त्या ठिकाणी IT होते. आज.
आरक्षित जागा लवकरात लवकर क्रीडांगणासाठी द्यावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये. यावेळी संदीप आडाव, सागर पाटील, सुलोचना नायकवडे, सुनील क्षीरसागर, बबन कवडे, योगेश अजाटे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.